आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलूत दर्गाह हझरत सय्यद शहाबुद्दीन उर्सानिमित्त संदल मिरवणूक. सेलू शहरातील कामिल अवलिया हजरत सय्यद शहाबुद्दीन व हजरत सय्यद बुरहानुद्दीन अवलिया यांच्या उर्सानिमित्त आज दिनांक पंधरा मे गुरुवार रोजी दुपारी तीन वाजता दर्गा मुतवल्ली सय्यद कबीरभाई नानू, परभणी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेंद्र काका लहाने, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, हाजी अजीज अली खान साहब, हाजी अलीशेर खान साहब, उरुज अली खान, असद लष्करिया यांच्या प्रमुख उपस्थितीत फुलांची चादर चढवून ढोल ताशांच्या गजरात संदल मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. सदर मिरवणूक सेलू शहरातील क्रांती चौक, जैन मंदिर, राजमोहल्ला, तकिया मोहल्ला, आठवडी बाजार या प्रमुख मार्गाहून होऊन परत दर्गेत पोहोचून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. संदल मिरवणुकीत भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अशरफी न्यास कमिटीच्या वतीने न्यासचे आयोजन करून दर्गेला चादर चढविण्यात आली. रात्री नऊ वाजता अशरफी न्यास कमिटीच्या वतीने मास इंडिया न्यूज चॅनलचे संपादक असदभाई लष्करिया आयोजित मुंबई येथील प्रसिद्ध कव्वाल कलीम नईम हाशमी यांचा बहारदार कव्वालीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने श्रोते उपस्थित होते. शिवसेना भाजपच्या दावणीला बांधण्यासाठी हा निर्णय. व्यंकटेश शिंदे. परभणीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जोरदार घमासान झाल्याचे पाहायला मिळत आहे. नवीन जिल्हाप्रमुख म्हणून आनंद भरोसे यांची निवड पक्षाकडून करण्यात आली. मात्र या निवडीला मावळते जिल्हाप्रमुख व्यंकटेश शिंदे यांनी व त्यांच्या गटाने तीव्र विरोध केला आहे. आनंद भरोसे हे भाजपमधून विधानसभेच्या वेळेला आयात केलेले उमेदवार होते. तसेच दोन दिवसापूर्वीच त्यांच्या सख्ख्या भावाला भाजपने शहराच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. तरीही आनंद भरोसे यांना पक्षाने जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती दिली आहे. परभणीतील एकाही पदाधिकाऱ्याला हे मान्य नसल्याचे व्यंकट शिंदे यांनी म्हटले आहे. तसेच इथली शिवसेना ही भाजपच्या दावणीला बांधण्यासाठीच हा निर्णय झाला असल्याचा गंभीर आरोपही व्यंकटेश शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन केला आहे. दरम्यान या निर्णयाविरुद्ध शिवसेनेचे सर्व पदाधिकारी हे मुंबईला जाऊन पक्षश्रेष्ठीकडे आपले म्हणणे मांडणार आहे. जर पक्षाने ऐकले नाही तर सर्वजण आपले राजीनामे देणार असल्याची माहितीही यावेळी व्यंकटेश शिंदे यांच्याकडून देण्यात आली आहे. लग्नाचे आमिष दाखवून तरुणीवर अत्याचार करणाऱ्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
लग्नाचे आमिष दाखवून तरुणीसोबत संबंध ठेवण्यात आले. यात गरोदर राहिलेल्या तरुणीने एका मुलास जन्म दिला. लग्नाचे खोटे आमिष दाखविल्याप्रकरणी पीडित तरुणीच्या तक्रारीवरून चौदा मे रोजी आरोपी विरोधात गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित चोवीस वर्षीय तरुणीने दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की मे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान आरोपीने तरुणीला लग्नाचे खोटे आमिष दाखवून तिच्यासोबत संबंध ठेवले. या तरुणी गरोदर राहिली. तरुणीने एका मुलाला जन्म दिला. आरोपीने खोटे आमिष दाखवत तरुणीसोबत संबंध ठेवून तिच्यावर अत्याचार केला व फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर पीडित तरुणीने दिलेल्या तक्रारीवरून गोरख विश्वंभर गहिरे यांच्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास गंगाखेड पोलीस करीत आहे. सेलू मोरेगाव रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत इस्माचा मृत्यू. मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या एका अठ्ठावन्न वर्षीय इस्माचा अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक पंधरा मे गुरुवार रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास सेलू मोरेगाव रस्त्यावर new Arihant gas agency गोडाऊनजवळ घडल्या. अज्ञात वाहन जागेवरून पसार झाला. सेलू शहरातील नाईकनगरमध्ये राहत असलेले सुधाकर पवार हे मॉर्निंग वॉकसाठी गेले होते. New Arihant gas agency godown परिसरात गुरुवारी सकाळी साडेसहाच्या सुमारास त्यांना अज्ञात वाहनाने धडक दिली. अपघाताची माहिती समजताच सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले व कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन. कृषी सहाय्यकांची पदनाम बदल करून त्यांना शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी लॅपटॉप वितरित करावे या मागणीसाठी कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने आज दिनांक पंधरा मे गुरुवार रोजीपासून काम बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. सध्या खरीप हंगाम तोंडावर आला असून ग्राम स्तरावर सर्वात मोठे मनुष्यबळ हे कृषी सहाय्यकांचे आहे. गेल्या दोन महिन्यापूर्वी शासनाकडे विविध मागण्यांचा पाठपुरावा करण्यात आला, मात्र शासनाने या संदर्भात कुठलीही चर्चा केली नसल्याने हे कामबंद आंदोलन करण्याचा निर्धार कृषी सहाय्यक संघटनेद्वारे करण्यात आला आहे. कृषी सहाय्यक यांच्या पदनाम बदल करावे व शेतकऱ्यांच्या सोयीसाठी सर्व कृषी सहाय्यकांना लॅपटॉपचे वितरित करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. सर्व कृषी खाते डिजिटल होत आहे, परंतु कृषी सहाय्यकांना लॅपटॉप दिला जात नाही, त्याचा परिणाम सेवावर होत आहे अशी खंत या संघटनेने व्यक्त केली. आंदोलन काळात शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून तालुका स्तरावर जमा होणारे कृषी सहाय्यक यांनी आपल्या भागातील शेतकऱ्यांच्या कामावर लक्ष ठेवावे, गैरसोय होत असल्याचे लक्षात येताच सहाय्यकांनी मदत करावी असे आवाहन या संघटनेद्वारे करण्यात आले. दरम्यान मागण्या मान्य झाल्यानंतरच हे कामबंद आंदोलन मागे घेण्यात येईल असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
सेलू बाजार समितीचे खाते गोठविण्याची मागणी. सेलू येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे साईबाबा बँकेतील खाते तातडीने गोठवावे अशी मागणी बाजार समितीचे सभापती चक्रधर पौळ यांनी शाखा व्यवस्थापकांना सादर केलेल्या पत्राद्वारे केली आहे. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे बँकेत खाते आहे. बाजार समितीचे सभापती चक्रधर पौळ यांना सहकार खात्याच्या विभागीय सहनिबंधकांनी आदेश देऊन नऊ मे दोन हजार पंचवीसपासून त्यांच्या पदाच्या अपात्रतेवर स्थगिती आदेश दिला आहे. त्यामुळे सभापती म्हणून चक्रधर पौळ हेच कार्यरत आहे. त्यामुळेच बाजार समितीचे संचालक संजय रामराव रोडगे यांनी त्यांच्या स्वाक्षरीचा दुरुपयोग करून बाजार समितीच्या नावे बँक खात्यातील गैरव्यवहार सुरू केला आहे. त्यामुळे बाजार समितीच्या विनंतीप्रमाणे आपण बाजार समितीचे बँक खाते तत्काळ गोठवावे अशी मागणी सभापती चक्रधर पौळ यांनी केली आहे. संभाजी महाराज जन्मोत्सव निमित्त परभणीत शोभायात्रा. छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त संभाजी सेनेच्या वतीने आयोजित शोभायात्रेने संपूर्ण परभणीकरांचे लक्ष वेधून घेतले. परभणी येथील खंडोबा बाजारातील खंडोबा कॉर्नरवर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या भव्य अशा पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर शोभायात्रेस बुधवारी सायंकाळी प्रारंभ झाला. छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्य असा आठ फूट उंचीचा सुंदर असा पुतळा रथावर विराजमान होता. या पुतळ्यानेच परभणीकरांचे लक्ष वेधून घेतले. शोभायात्रेच्या अग्रभागी घोड्यावर ध्वजधारी महिला विराजमान होत्या. त्या पाठोपाठ भगवे फेटे, भगवे रुमालासह युवती व महिला सहभागी झाल्या होत्या. काही कलशधारी महिलांचाही सहभाग होता. हातात भगवे झेंडे घेऊन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा जयघोष करीत या महिलांनी ठिकठिकाणी बाजारपेठा दणाणून सोडल्या.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.